नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. बघा आपली ही वाघाच्या तावडीतून सोडवलेली वाघीण. एक पिल्लू दिलं बरं का तिने आणि अजून एक पिल्लू आहे. तर बघा हीच 5 महिन्यापूर्वीची, 4 महिन्यापूर्वी हिला वाघाने पकडली होती आणि खूप रक्त गेलं होतं बघा हिचं. इकडून 2 आणि तिकडून 2 डास झाले होते. इतकं रक्त वायाला गेलं, इतकं रक्त वायाला गेलं तर अक्षरशः रक्ताचा पाट चालला होता खाली. खूप खोलवरती तिच्या वाघाचे दात घुसले होते. डॉक्टर म्हणला ही जगणार नाही, पण तिचं नशीब थोर, खाया प्यायचं दिवस, बिचारी जगली बरं का. बघा एक पिल्लू झालं आहे तिला आत्ता आणि ती पाठ झालेली आहे आणि आता दुसरं पिल्लू होत आहे, बसत आहे ती खाली. तर थोड्याच वेळात दुसरं पिल्लूसुद्धा होईल तिला. बघा दुसरं पिल्लू पण येत आहे आता. तर म्हणतात ना, देव त्यारी त्याला कोण मारी. आणि ही बघा लोक म्हणायचे वाघाने धरलेली आहे, वाघाने पकडलेली आहे, ही ठेवू नका, विकून टाका. पण एक जणाला दाखवली, तो म्हणला 500 रुपयाला द्या. म्हणलं 500 रुपयाला देवस तर आपली घरीच मरली तरी चालेल, म्हणून मी ती विकून दिली नाही. आणि बघा तिच्याचबरोबर तिचा तर जीव वाचलाच, पण तिच्याबरोबर तिच्या पोटात असलेल्या 2 बाळांचा जीवसुद्धा वाचलेला आहे. बघा मग 3 जीव वाचलेले आहेत. आणि थोडा मी धाडशीपणा केला आणि सोडवण्याचा प्रयत्न केला बरं का, म्हणून ते शक्य झालं. मी तिघांचे पण जीव वाचू शकलो, नाहीतर ते शक्य नव्हतं. कारण खूप मोठालं गवत होतं आणि इथून तर चांगली एक 10-50 फूट वाघाने आतमध्ये तिला ओढून नेली होती. पण मी धाडस केलं आणि धाडस केल्याचं माझं नक्कीच फायदा झालेला आहे, कारण मी तिघांचा जीव वाचू शकलो. तर एक पाठ झालेली आहे, आता दुसरा थोड्याच वेळामध्ये होत आहे. तर काय होतंय बघूया. आणि दुसरी एक शेळी आपली वेलेली आहे बरं का, चला ती पण दाखवतो. ही एवढी मोठी शेळी, पण काय मिस्टेक झाली, तिला एकच पिल्लू झालं आहे बघा, एकच पिल्लू झालेलं आहे. ती पण पाठ झालेली आहे. आणि पाठीला बघा डोक्यावरती चंद्राची कोर पण आहे जरा, आत्ताच खाली झालेली आहे.
आणि चला, आपली ही डोखळी, दुसरं पिल्लू पण आलेलं आहे, तर थोडा त्रास होत आहे. हे पहा, दुसरं पिल्लू पण आलेलं आहे. आणि ही पण पाठच झालेली आहे. बघा, दोन्ही पण पाठीच झाल्यात, दोन्ही पण पाठीच झालेले आहेत. बघा ना, देवाची करणी नारळात पाणी, बिचारीचा जीव वाचवला तर तिच्याबरोबर तिच्या दोन पिल्ल्यांचा सुद्धा जीव मी वाचू शकलो. आणि आज बघा ती खाली झालेली आहे आणि दोन्ही पण पाठी झाल्यात आणि पाठी पण खूप छान सुंदर झालेल्या आहेत. आणि हीच ती वाघीण वाघाच्या तावडीतून सोडवलेली. खूप रक्त वायाला गेलं होतं. असो, तिचं भाग्य थोर, आम्ही नशीबवान म्हणायचं. लक्ष्मी आमची ती आम्हाला नाही सोडून गेली आणि विकायलासुद्धा तिची इच्छा नव्हती, बिचारी राहिली. खूप बरं वाटलं. माझ्या यशाला, आपलं मेहनतीला फळ आलं. तिचा जीव वाचवला. तिच्यापासून आणखीन 2 पिल्ले मला दिले. तर मला खूप आनंद होत आहे, खूप म्हणजे खूपच आनंद होत आहे. कारण खूप जण बोलले होते काही जगणं शक्य नाही, विकून टाका, विकून टाका. पण मी कुणाचंच ऐकलं नाही आणि म्हटलं जाऊ द्या, आपली मेली तर मेली, आता वाघाच्या तावडीतून तर आपण सोडवलेले आहे, जाऊ द्या म्हटलं, मेली तर मेली. पण तिचं नशीब थोर, ती जगलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद त्या वरच्या परमेश्वराला देतो मी, कारण त्यांनीच, मी फक्त निमित्त मात्र झालो. खरं जीवदान तर त्यांनीच दिलं तिच्या दोन पिल्लांना आणि तिला पण जीवदान दिलेलं आहे. तर मी खूप खूप आभारी आहे त्या पांडुरंगाचा. त्या पांडुरंगानेच हे दोन नवीन जीव जन्माला यायचे होते म्हणून आणि तिचा जीव वाचवलेला आहे. असो, ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जोडून राहा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.